राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त पनवेलमध्ये क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय खुल्या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे शिवक्रांती सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवव्याख्याते ॲडव्होकेट विवेक भोपी आणि शब्दवाहिनी अकॅडमीचे संचालक शैलेश कोंडसकर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली. या स्पर्धेत किरण कीर्तिकर याने प्रथम क्रमांक तर श्रुती बोरस्ते हिने द्वितीय आणि तेजस पाटील याने तृतीय क्रमांक पटकावला. तसेच धर्मेश हिरे, मिथुन माने, प्रतीक पवार, हरिभाऊ खरात आणि उत्कर्ष ठाकूर यांना उत्तेजनार्थ पारितोषिकांनी गौरविण्यात आले.
आता या स्पर्धेचं आपण उत्तेजनार्थ क्रमांकांपासून सुरुवात करत आहोत. क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीस याचा उत्तेजनार्थ तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जातंय, सांगू, प्रतीक पवार, पनवेल. प्रतीकला बक्षीस देण्यासाठी मी सुयश ॲडव्होकेट सुयश कामेरकर सरांना विनंती करतो की त्यांनी त्याला उत्तेजनार्थ तृतीय क्रमांकाचं बक्षीस द्यायचं आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती की जेही लोक सभागृहाच्या बाहेर असतील त्यांनी आत येऊन बसायचंय. कदाचित पुढचा नंबर तुमचाही असू शकतो. प्रतीक दादाचं अभिनंदन. पुढचं बक्षीस आपण ज्यांच्या हस्ते देणार आहोत ते ॲडव्होकेट मयूर साबळे हे पुढचं बक्षीस प्रदान करणार आहेत. तत्पूर्वी आपल्या स्पर्धेचा उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक जातोय जातोय मिथुन दत्तात्रय माने, सातारा. साताऱ्यावरनं आपल्या स्पर्धेला स्पर्धक आला होता, म्हणजे आपली स्पर्धा उत्तेजनार्थ तृतीय पनवेलला गेलं, म्हणजे आपली स्पर्धा काही फक्त पनवेल पुरता मर्यादित नव्हती. साताऱ्याला बक्षीस गेल्यामुळे ते खऱ्या अर्थानं राज्यस्तरीय झालेली आहे हे तुम्हाला दिसत असेल. मिथुन दादाच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसतोय.
आ, अरे हळू, हळू. आता उत्तेजनार्थ प्रथम क्रमांक. ह्या क्रमांकात असणाऱ्या म्हणजे कायम असं वाटतं बघा ना, तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे रोख रक्कम पाच हजार रुपये आणि उत्तेजनार्थ प्रथमचं आपल्याकडे बक्षीस आहे एक हजार रुपये. प्रत्येकाला वाटत असेल इथं नको यायला, इथं नको यायला, पण काय आता कोणाला तरी इथं काय यावंच लागेल. त्यामुळे या स्पर्धेचा क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीस उत्तेजनार्थ प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जातंय धुळ्याच्या मातीतून आलेला धर्मेश हिरे, आणि याला बक्षीस देण्यासाठी मी ॲडव्होकेट विक्की दुसिंग सरांना विनंती करतो की त्यांनी धर्मेश हिरे याला पारितोषिक द्यायचंय. धर्मेश हा धुळ्यावरनं आला होता, म्हणजे एक पनवेलला गेलेला आहे, थोडं खाली जाऊन आपण साताऱ्यात पश्चिम महाराष्ट्रात जाऊन आलोय. पश्चिम महाराष्ट्रानंतर आता स-, सरळ आपण उत्तर महाराष्ट्रात गेलेलो आहोत. उत्तर महाराष्ट्रात आपण धुळ्या ह्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. आता पुढचं बक्षीस. आता स्पर्धा झाली आहे, आता प्रत्येकाला वाटतं की ह्या तीन मध्ये मॅन ऑफ the match मी असावं, मी असावं. पण आता स्पर्धेचा तृतीय क्रमांक सांगण्याच्या आधी, आधी आपल्या इथे जी संयोजन समिती आहे आणि परीक्षकांनी जी शिफारस केली त्यानुसार आपण दोन उत्तेजनार्थ क्रमांक आणखीन वाढवत आहोत. त्यामुळे तुमच्या ज्या काही आशा आहेत त्या सोडू नका. आपण बघूया इथं तुमचं नाव येतंय का. तर उत्कृष्ट सादरीकरण हा निकष आपण त्याला लावला होता आणि त्यानुसार आपलं परत एकदा उत्तेजनार्थ पारितोषिक जातंय हरिभाऊ खरात यांना. आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी मंचावरती ॲडव्होकेट विवेक भोपी सर आणि शैलेश कोंडसकर सर यांना विनंती करतो. यांना उत्कृष्ट सादरीकरण या निकाशाखाली आपण विशेष उत्तेजनार्थ पारितोषिक देत आहोत. थांबा, अजून चार नंबर उरलेले आहेत, काळजी करू नका, तुमचंही नाव असू शकतं. मला फार आनंद होतोय तुमच्या सगळ्यांचीच मजा घ्यायला, कारण मी तिथे बसायचो तेव्हा मलाही असंच होतं, जे जितक्या तुम्ही मला जे माझ्याबद्दल गोड शब्द काढत असणार तितकेच गोड शब्द माझ्याही म्हणजे मीही काढले तिथे बसल्यानंतर. पण आता उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांकाचं बक्षीस ते सुद्धा आपण उत्कृष्ट सादरीकरण या निकाशाच्या खाली देणार आहोत. हे बक्षीस जातंय उत्कर्ष ठाकूर याला. उत्कर्ष ठाकूर.
सभागृहात आहेत उत्कर्ष ठाकूर. जर कोणी ओळखीचं त्यांच्या असेल तर ते बक्षीस घेऊ शकतात, नसेल तर नंतर त्यांनी संयोजन समितीशी संपर्क साधायचा आहे. आता उत्तेजनार्थचं सगळं झालेलं आहे. आता मुख्य आपल्या स्पर्धेची तीन पारितोषिकं. आता तीन पारितोषिकं ही खरंच खूप मोठी पारितोषिकं आहेत. आपण कुठपर्यंत आलो होतो? पनवेल झालं होतं, नंतर आपण परत मला वाटतं साताऱ्याकडे गेलो, उत्तर महाराष्ट्रात धुळ्याकडे गेलो, पण आता क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीस याचं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जातंय. जी माती वैचारिक माती म्हणून ओळखली जाते, जिला कुस्तीचा फार मोठा वाटा आहे आणि जिथलं खाद्यपदार्थ मला खूप जास्त आवडतं, असा कोल्हापूरच्या मातीतून येणारा तेजस दिनकर पाटील याला तृतीय क्रमांकाचं बक्षीस जातंय. आणि हे बक्षीस देण्यासाठी मी ॲडव्होकेट शशिकांत मुंडे सरांना विनंती करतो की त्याने त्यांनी तेजस पाटील कोल्हापूर याला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक द्यायचंय. बघा मित्रांनो, किती सुंदर योगायोग आहे. आपण आधी आपल्या गावापासून सुरुवात केली, पनवेलला गेलो, मग नंतर आपण परत थोडं द बघायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रात जाऊन आलो, परत उत्तर महाराष्ट्रात गेलो, परत आपण खाली पश्चिम महाराष्ट्रात आलेलो आहोत. आता तर तेजसचा नंबर तर झाला, आता पुढे कोण? पुढे आता फक्त दोन स्पर्धक उरलेले आहेत. यंदाच्या क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीस याचा या स्पर्धेचा या वर्षीचा उपविजेता ठरतोय किंवा ठरते. मला वाटतं की आता ते सगळं महिला सबलीकरण वगैरे झालेलं आहे किंवा मिथुन दादा तिथून मागे हात दाखवतोय, पण यंदाही तुझा अनुमान चुकलेला आहे असं मला वाटत आहे. यंदाचा क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीस याचा उपविजेता अर्थात द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जातंय नाशिकवरनं आलेली श्रुती अशोक बोरस्ते. श्रुतीचं बक्षीस देण्या श्रुतीला बक्षीस देण्यासाठी आपण सन्माननीय प्राचार्य Mahatma Phule art science commerce कॉलेजचे गणेश ठाकूर सरांना मी विनंती करतो की तिने त्यांनी श्रुतीला पारितोषिक प्रदान करायचंय. हे बघा, मी आधीच सांगतो, मला खरंच माहीत नाही की आपले जे परीक्षक आहेत त्यातलं कोणी भूगोलाचे शिक्षक वगैरे तर अजिबात नाही आहेत, कारण आता तुम्ही म्हणाल की एक झालं पनवेल झालं, आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो, उत्तर महाराष्ट्रात गेलो, परत पश्चिम महाराष्ट्र, परत उत्तर महाराष्ट्रात आपण गेलेलो आहोत. आता फक्त राहिलाय पहिला क्रमांक. पण जाऊ द्या, म्हणजे काय आता एवढा वेळ थांबलात, आपण अजून थांबूया. मला तर असं वाटतंय की माझं नाव जसं यश आहे तसं ह्या करंडक बघून मी शैलेश दादाला आधीच म्हटलं की असं मुंबईमध्ये स्पर्धा ठेवायची होती, तू मला वाईल्ड कार्ड एंट्री का नाही देत, म्हणजे मला तरी या स्पर्धेमध्ये सहभाग घेता आला असता. यंदाच्या शिवक्रांती सामाजिक संस्था व शब्दवाहिनी अकॅडमी आयोजित क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीस याचा विजेता ठरतोय. हा काय आता काय मिथुन दादा, नुसते तूच अंदाज लावतोयस. बघा, मित्राला मित्रावर इतका किती कॉन्फिडन्स असावा हे आपल्याला दिसतंय. फक्त कॉन्फिडन्स कधीतरी ओव्हर कॉन्फिडन्स होऊ नये इतकंच. पण यंदाचा शिवक्रांती सामाजिक संस्था शब्दवाहिनी अकॅडमी क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीस वर्ष पहिले असा वर्ष पहिल्या वर्षाचा आपला क्रांतिवीर करंडकाचा विजेता ठरतोय पश्चिम महाराष्ट्रातून आलेला किरण कीर्तिकर. किरण कीर्तिकर यांना बक्षीस देण्यासाठी मी सन्माननीय ॲडव्होकेट विजय सर गाडवे यांना विनंती करतो की जे अध्यक्ष आहेत पनवेल तालुका प्रकल्प समितीचे अध्यक्ष आहेत, सरांना विनंती करतो की त्यांनी किरण संजय किरण कीर्तिकर यांना पारितोषिक द्यायचंय. मी परत सांगतो, परीक्षक भूगोलाचे म्हणजे आपले जे परीक्षक होते मला खरंच माहीत नाही ते भूगोलाचे शिक्षक होते की नाही, कारण आपली स्पर्धा फक्त पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र अशी फिरत राहिलेली आहे. आमच्या मुंबईकरांना आनंद आहे की यातलं एक बक्षीस आमच्या प्रतीक दादांना देखील पटकवलेलं आहे. मी सगळ्या स्टेजवरच्या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस प्रदान करायचंय. यंदाचा क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीसचा पहिल्या वर्षाचा विजेता आपल्याला मिळालेला आहे. विजेता आहे किरण कीर्तिकर, जो साताऱ्यातून आलेला आहे. पंकज ताई, मला सांगायला आनंद होतोय की मगाशीच आमचे प्राचार्य गणेश ठाकूर सरांनी सांगितलं की त्यांनी सुजित दादा असेल किंवा मी असेल, पंकज असेल, आमच्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलं. पण इथपर्यंत सर मर्यादित न राहता सरांनी जे शेवटचं भाषण ऐकलं होतं चैतन्याचं, तिला सरांच्या वतीनं एक विशेष पारितोषिक देण्यात येत आहे. ते पारितोषिक दोन हजार रुपयाचं असणार आहे. ही विद्यार्थिनी दहावीला आहे. तिचं भाषण सरांनी ऐकलं, सरांना आवडलं आणि सरांनी फक्त लढ म्हणा असं जे सरांनी कवितेतून सांगितलं, खऱ्या अर्थाने हे बक्षीस देऊन सरांनी तिलाही सांगितलेलं आहे की तूही लढत राहा.
आपल्या स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक होतं. हा, एक सर्वांनी आधी जे विजेते आहेत त्यांनी ग्रुप फोटोसाठी मंचावर यायचंय. सहभागी प्रमाणपत्र घेऊन जायचेत नंतर संयोजन समितीकडनं, आत्ताच घ्यायचेत. विजेत्यांनी मंचाजवळ यायचं आहे.
अजून एक सूचना आहे, यानंतर सगळ्यांचे सहभाग प्रमाणपत्र वाटले जातील.
बघतो आणि सांगतो काय. सगळ्यांनी प्रमाणपत्र घेण्यासाठी विजेत्यांनी आधी सगळ्यांनी मंचाजवळ संपर्क साधायचा आहे. एक, दोन, तीन उत्तेजनार्थ पाच आणि शेवटचं उत्तेजनार्थ जे आपण बक्षीस दिलेलं आहे सरांच्या वतीने असे सगळे विजेत्यांनी स्टेजजवळ यायचं आहे. तेजस, श्रुती, प्रतीक, हो, हो, देतो, देतो. हो, हो, नाही तेजस, हो, चैतन्य, नाही नाही त्यांना बाहेरच देऊ ना, इथेच द्या. यांचा ग्रुप फोटो होतोय तोपर्यंत ज्यांना ज्यांना सहभागी प्रमाणपत्र हवे असतील त्यांनी मंचाजवळ थांबायचंय. आपण एक एक करून सहभागी प्रमाणपत्र देणार आहोत.